आपण येत असताना नमस्कार म्हणा, नाही आठवत असेल ना गुड मॉर्निंग, काही हरकत नाही. दुसरं सायकोमेट्री मध्ये तुमचं असं स्टार्टला तुम्ही बरोबर. तिसरं आहे की तुम्ही जास्त हातवारे नंतर सुरू केलं, तिसरा पॉईंट असतो. नंतर मग काही वेळेला एकदमच खाली बघितलं. ही झाली सायकोमेट्रीची आपली परिभाषा. याच्यासाठी आपण काय करावं, आरशासमोर आपण थोड्यानं आवाज मोठ्याने ओरडायला सुरुवात करावी. स्टॅटिक्स योग्य असेल तरच बोलायचं, उगाच प्रश्न करून निगेटिव्ह करायचं. interview फारच सोपा असतो, पण त्याला स्टेप बाय स्टेप, आणि मी कसं आहे की स्टेप बाय स्टेप विद्यार्थ्याची तयारी करून घेतो ना, त्याला तिथे व्यवस्थित तो मांडता येतो. मग त्याला कोणतेही प्रश्न बाहेरचे विचारले तरी तो व्यवस्थित टॅकल करतो. interview पन्नास मार्काचा जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटात चालतो. आता मी तुम्हाला फीडबॅक देतो काय काय करायचं, त्या पद्धतीने आपण करूया. पहिलं आता फीडबॅक मध्ये एक पेज देतो पूर्ण, काय चूक होते ते आपण बघूया. पहिले की एक तर आपण नमस्कार सॅल्युटेशन ज्याला आपण म्हणतो, सुरुवात एंट्री केली तिथून बॅड मॅडम्स आपले सुरुवात होतात. जे आपण गुड आफ्टरनून करतो का किती वाजले आणि गुड मॉर्निंग म्हणतो, ही एक बॅड इथिक्स तिथे दिसले. सायकोमेट्रिक पहिले आपल्याला एक्केचाळीस टक्के पर्सेंट लक्षात ठेवायचं, फोर्टी पर्सेंट म्हणजे आपला interview किती मार्काचा आहे, पन्नास मार्क, एकवीस मार्क पडणं आपल्याला सक्तीचं, एक माइंडला सेट करा. एकवीस मार्क जर पडायचे असेल आपल्याला तर त्याचे आपण पार्ट भाग करूया, म्हणजे चार भाग करू पुन्हा तो. एक म्हणजे सायकोमेट्रिक, साधारणतः त्याला बारा तेरा मार्क, दहा मार्क पकडूया आपण सायकोमेट्रिक. दुसरा भाग आहे तुमची प्रोफाईल, म्हणजे तुमचं नंदुरबार बॅकग्राऊंड वगैरे हे ते. तिसरं आहे आपण जे पदासाठी कार्यरत आहात तो भाग. चौथा आहे करंट अफेअर आणि पाचवा जिथं ऐन वेळेला काही सिच्युएशन झाली तो विषय. असे पाच भागामध्ये मुलाखत आपण घेतली पाहिजे. म्हणून दहा मार्क आपण येत असताना नमस्कार म्हणा, नाही आठवत असेल ना गुड मॉर्निंग, काही हरकत नाही. पहिलं महिलांना सन्मान करा. लेडीज जर पॅनलमध्ये असेल, तीन लोक असतील जास्तीत किंवा दोन असतात, आयोगाचे दोन किंवा तीन असतील. एक असेल पॅनल म्हणजे I M P S सीचे सन्मान्य सदस्य, एक समाज कल्याण विभागाचे डायरेक्टर लेवलचे किंवा कमिशनर लेवलची व्यक्ती, आणि एखादा सायकोमॅन आला तर तिसरा. कळले तुम्हाला, हे तीन लोक असतील. जसे ती इकडे एंट्री कराल तुम्ही, सुरुवातीला एखादी महिला असेल, जसं आपण आता महिला आहे, मी महिलांबद्दलही दोन तीन प्रश्न तुम्हाला विचारले. पहिले महिलांचा आपण सन्मान केला, हे आपलं इंडियन कल्चर, आपण त्या कल्चरनुसार वागतो. तुम्ही नमस्कार मॅडम आणि नमस्कार सर आल्यानंतर ते अगोदर आपल्या कोणी interview दिलेला असेल तर थोडस पॉज घ्यायचं, सर मी बसू का, आणि मग रिलॅक्स मध्ये बसायचं.
बसल्यानंतर धन्यवाद सर, आणि मग लगेच तुम्ही असं नाईन्टी डिग्रीज मध्ये बसून हे करायचं. दुसरं सायकोमेट्री मध्ये तुमचं असं स्टार्टला तुम्ही वर बघू, ते मी रिमॅप करून ठेवलं सर, कारण तुम्ही त्या तयारीसाठी आलात तर मला ते स्नेल करावं लागेल, त्या सगळ्या गोष्टी सगळ्या अपडेट करावं. तिसरं एक की तुम्ही जास्त हातवारे नंतर सुरू केलं, तिसरा पॉईंट असतो. ठीक आहे, एखाद्या वेळेला क्वचित आहे, पण ते जास्त मुवमेंट मध्ये आल्यानंतर जास्त हातवारे सुरू होत झाले, ते कुठेतरी बॅडमॅन सारखं होतो. परत म्हणजे एवढे नव्हते बॅडमॅन, पण ते उगाच काहीतरी वेगळं एखादा मेंबरने विचार वेगळे केले तर ते आपल्याला थोडं स्कोर मध्ये अडचण येऊ शकते. नंतर मग काही वेळेला एकदमच खाली बघितलं, तो एक मुद्दा आपल्याला दिसतोय. आणि मग पॉज घ्यायचं तर ठीक आहे, एखाद्या वेळेला पॉज घेऊ शकतात, काही वेळेला खूपच जास्त पॉज घेतला की जसं काही एकदमच शांत झालं एक मिनिट, ठीक आहे, दहा पाच सात आठ दहा वीस सेकंद पर्यंत it is adjustable, पण not more than ते थोडस खूप वेगळं होऊन जातं. ही झाली सायकोमेट्रीची आपली प्रिपरेशन करा. याच्यासाठी आपण काय करावं, आरसा समोर, आता किती तारखेला interview आपला, सतरा, आरशा समोर आपण थोड्याने आवाज मोठ्याने ओरडायला सुरुवात करा. स्वतः समोर आरसा समोर बघायचं आणि आपलं ओरडणं सुरू करायचं. काय असतं की पॅनल आणि आपलं डिस्टन्स भिंतीपासून इथपर्यंत असतं. एक तर आपला आवाज कमी आहे आणि अधिक कमी आल्यामुळे त्यांना ऐकायला येणार नाही, आपला मेसेज तिथपर्यंत पोहोचणार नाही, interview निघून जाईल आणि मग नंतर आपल्याला थोडासा स्कोअर कमी पडेल. त्याच्यापेक्षा आवाज मोठा कसा पोहोचेल याची काळजी घ्या. interview पन्नास मार्काचा जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटं चालेल. वाक्य लक्षात ठेवायचं, पंधरा ते वीस मिनिटं, पाच मिनिटे चालला तर घाबरण्याची गरज नाही. पण interview आपल्याकडं खूप चांगला चालू शकतो, कारण आपण पीएचडी करतायत, आपण सेटनेट पास झालेला आहात, आपण एम एस डब्ल्यू आहात. मग मी तोच मुद्दा घेऊन तुम्हाला जवळपास सात ते दहा मिनिटं ओढले. सेटनेट झालेला आहात, पीएचडी झालेला आहात, मग तुम्ही समाजाच्या उद्धारासाठी तुम्ही वाक्य बोललात की मी समाजाचं कल्याण करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, शोषितांना मदत करण्यासाठी हे पद घेतले. तर असं सांगायचं की हे जरी मी सेटनेट झाली ते एका लिमिटेड प्रभागात मी राहू शकते, पण मला जर अधिकार आले राज्यघटनाचे आणि मला प्रशासकीय अधिकार आले तर मी ह्या स्वरूपात काम करू शकते, म्हणून मी सहाय्यक आयुक्ताकडे जाते.
असं उत्तर अपेक्षित होतं. अधिकार आहे ना, इकडे एवढे अधिकार नाहीये, कारण हे खूप पुण्याचं काम आहे, त्याबद्दल माझं दुमत नाहीये. पण मी त्या शिक्षणाचा फायदा इकडेही करेल, कारण इकडे समाज कल्याणची वसतिगृह आहे, समाज कल्याणच्या शाळा आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. एवढंच आहे की मी शेड्यूल कास्टसाठी काम करत असताना शेड्यूल ट्राईबचाही मला, मग मी तो फायदा माझं झालेलं संघटन, मी माझ्या समाजात संघटन करून त्यांना ते पुढाकार घ्यायला सांगेल, अशा पद्धतीने मी माझ्या समाजाचे काम करू शकतो.
म्हणजे मी एसी डिपार्टमेंटमध्ये काम करणार आहे, परंतु मी त्यांना मार्गदर्शन करू शकते.
या मी मार्गदर्शकाची भूमिका घेऊन, कारण मला इथं आलेला अनुभव, त्याच्यात असलेल्या उणीवा, या सगळ्या गोष्टी माझ्या अभ्यासून होतील आणि मी सहजतेने मी त्या मार्गदर्शकाच्या भूमिकेत एक टीम तयार करेल, कारण तसं मला टीम कोऑर्डिनेटरची भूमिका चांगली येते.
येस.
असं उत्तर आपल्याला अपेक्षित होतं.
येस.
आणि टेक्निकली आपण जर उत्तर दिलं, interview फारच सोपा असतो, पण त्याला स्टेप बाय स्टेप, आणि मी कसं आहे की स्टेप बाय स्टेप विद्यार्थ्याची तयारी करून घेतो ना, मग त्याला तिथे व्यवस्थितरित्या तो मांडता येतो. मग त्याला कोणतेही प्रश्न बाहेरचे विचारले तरी तो व्यवस्थित टॅकल करतो. दुसरा टप्पा लक्षात घ्यायचा, मुलाखत अशी असते की मुलाखत कॉमन म्हणजे आपल्याकडे वळवायची असते. एक प्रश्न आयोगाचा, सगळे प्रश्न आपले, याला interview म्हणायचं. म्हणजे one questions related to only M P S C or U P S C whatever. आपण बाकीचे प्रश्न कसं, मी म्हटलं थोडक्यात परिचय करून द्या, नाव न सांगता. आपण खूप सुंदर परिचय केला, फक्त शाळेचे नाव टाळा.
हो सर.
मी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील आदिवासी क्षेत्रातून
आणि
आलो लक्षामध्ये, असं उत्तर बोलायचं. M S W, P S W, M S W, SET, NET आणि सध्या पीएचडी करते, अशा पद्धतीने जर बोललं ते बी नॉर्थ महाराष्ट्र. आता मी कवित्री बहिणाबाईवर विचारले नाही आपल्याला, तिच्या विचारलं असतं की आपलं ब्रीद वाक्य काय विद्यापीठाचं, विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली, विद्यापीठाचे पहिले कुलगुरू कोण, सध्याचे कुलगुरू कोण, सध्या विद्यापीठात नवीन कोर्सेस काय काय, हे सगळं विचारलं असतं. विद्यापीठाने आदिवासी बांधवांसाठी काय काय स्कूल स्थापन केले, त्यांचे कोणकोणते प्रोग्राम चालू आहेत, हे एक्स्ट्रा आपण बोलल्यामुळे ते आले असते. पण ते मी मुद्दाम आपल्या वेळेचं कुठेतरी भान ठेवावं लागलं, पण मी तयारीसाठी आपल्याला टच करून देतोय की आपण अशा अँगलने सुद्धा तयारी करावी. नंदुरबार जिल्ह्यात असलेले तालुके, त्याच्यात असलेली खासदारांची संख्या, आमदारांची संख्या, त्याच्यात असलेली प्रकल्प, त्याच्यात असलेले वैशिष्ट्य, त्याच्यात असलेले ड्रॉबॅक, हे बेसिक झालं जिल्ह्याचे.
हे सगळं माहिती पाहिजे. निसर्गरम्य जिल्हा आहे तसं बघायला गेलं तर हे नद्या वगैरे काही गोष्टी विचारतील, ते तीर्थक्षेत्र असतील, अभयारण्य असतील, what ever, ते थोडस तयार करायचं. दुसरं महाराष्ट्र लेवलला जायचं जी के करत असताना सध्याचे करंट इश्यू काय काय महाराष्ट्रामध्ये, तिघांचे काय काय आहे. पहिलं आता की अमराठी आणि मराठी वाद यांच्यावरही भर द्यायचा, कारण अमराठी आणि मराठी वाद हे आपल्याला खूप गोष्टी अडचणीच्या होऊन जातात. मग यांनी मोर्चे काढले, मग जे कमिशनर पांडे यांची ट्रान्सफर करणं ही सरकारची योग्य भूमिका होती का अयोग्य भूमिका होती, याच्यावर मग काय, यावर एक काळजी घ्यायची. सर मला याच्यावर न्यूट्रल उत्तर द्यायचं. आपण काही ऑथेंटिक हे नाहीये, प्रशासकीय सदस्य नाहीये, कायद्याच्या भूमिकेत सकारात्मक उत्तर द्यायचं, कोणत्याही एका बाजूने नाही. आता मीच आपल्याला प्रश्न विचारला होता की काही बोगस आदिवासींनी नोकऱ्या बळकवल्या आहेत, तर आपण काय म्हटलं की मी पाहिलं, मी अनुभवलं. सर असं मी पेपरलाही वाचले, याच्यावर शासन लवकरात लवकर असे शासनाने डिक्लेअर केलंय की जे बोगस लोक असेल त्यांना आम्ही शोध मोहीम सुरू करू आणि जे खरे लोक आहेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न शासनाचाही आहे. आपण आपले अनुभव कथन करायचे, बॅग लक्षात ठेवा, ही काळजी. कारण आपण जर करत गेलो तर ते चुकीचा मेसेज आपला जातो की ही वन अँगलने चालणारी आहे. आपण ज्या पदावर बसणार आहात तिथं सर्व समानता, इक्वॅलिटी, आर्टिकल चौदा ते अठरा त्याचा वापर आपल्याला करायचा. तिथं आपला अँगल हा प्रशासनाचा असला पाहिजे, लोकशाहीचा असला पाहिजे, समतेचा असला पाहिजे, बंधुत्वाचा असला पाहिजे. तिथे वन साइडेड आपल्या कम्युनिटीचाच असायला नको. काय बोलायचं, बोलायचं जरूर. हो सर, मी असं पेपरलाही वाचलं होतं आणि शासनाने खूप त्याच्यावर कठोर धोरण ठेवलेले आहे आणि शासन जे जे बोगस ज्यांनी नोकऱ्या बळकवल्या असतील त्याच्यावर कारवाईचंही धोरण शासनाचं आहे आणि पुढेही त्यांनी तसे आदेशही दिलेले आहे. जे तुला बोलायचं होतं तेच सांगायचं होतं. त्यांनी जात पडताळणी विभागाला असे आदेशही दिलेले आहे की तुम्ही योग्य पडताळणी करूनच दाखले द्यावीत. असं कुठेही टेक्निकली अडकायचं. मुद्दा क्रमांक असा होता की तुला साक्षरता दर जो स्वतः अडकल, लिटरसी रेट जो आपल्याला कन्फर्म माहिती असेल त्याच्यावर आपण भर द्यायला पाहिजे होता की साक्षरता दर आपल्या आकडेवारी पाठ असेल त्याला स्टॅटिस्टिक्स म्हणतात. स्टॅटिस्टिक्स योग्य असेल तरच बोलायचं, उगाच प्रश्न करून निगेटिव्ह करायचं, हिची काळजी घ्यायची. नाही तर आता स्टॅटिस्टिक्स आकडेवारी करून घे. अजून एक आपण ट्रान्सजेंडर हा शब्द बोलला होता, माझं पूर्ण मेमरीत आहे.
हो हो.
ट्रान्सजेंडर हा शब्द कोणत्या सेन्सस मध्ये इन्क्लूड झाला याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो.
मी ते की पॉईंट लिहित असतो, आपण काय काय बोलला काय काय नाही, त्याच्या अनुषंगाने काय प्रश्न तयार होतात.
हो.
तर ट्रान्सजेंडर हा दोन हजार अकराच्या सेन्सस मध्ये इन्क्लूड करण्यात आला. एवढं ओके डोक्यात ठेवायचं. अं, याच्यावरच interview आपल्याला वरती येऊ शकतो. पीएचडी नॉर्थ महाराष्ट्र विद्यापीठ कवयित्री बहिणाबाई चौधरी, त्याची माहिती. सेट कोण कशात सेट झाला आपलं नेट, हे सगळं असं टेक्निकली करायचं. याच्यात interview आणि सतरा आणि शेहेचाळीस आर्टिकलवर थोडा अभ्यास करायचा. जो अभ्यास पर्टिक्युलर एस सी एस टी झाली आहे सतरा आणि शेहेचाळीस. आपण बाकीचे सांगतायत ती ते अपेक्षित नव्हते मला. आर्टिकल सेव्हन्टीन आणि फोर्टी सिक्स थोडं जास्त अपेक्षित होतं, तिथं आपण थोडंसं कमी पडलं. आणि जीके थोडंसं वाढवायला पाहिजे, थोडं जनरल नॉलेज वाढवा. केव्हा केव्हा फॅक्च्युअल प्रश्न येतात, फॅक्च्युअल घेऊन सिंगल लाईनर क्वेश्चन द्यायला फॅक्च्युअल क्वेश्चन असं म्हणतात.
हो.
तर ते प्रश्न आले तर घाबरून जायचं नाही. एखादी प्रश्न नाही आला तर माफ करा असं मला माहित नाही असं बोलायचं, पण सगळे माफ करा असं नाही करायचं.
हो.
सगळेच माफ करा गोळ व्हायचा मग तो. ते त्याचंही आहे एकंदरीत ओके.